मित्रांनो, जे काही मागेल त्याला सौर कृषी पंप योजनेमध्ये वेंडर सिलेक्शनचे ऑप्शन जे आहेत ते आता शेतकऱ्यांना फेस करावे लागत आहेत की ऑनलाईन पेमेंट केलेली आहे, अर्जसुद्धा मंजूर झालेला आहे, वेंडर सिलेक्शनचे सुद्धा ऑप्शन आलेले आहेत, परंतु अद्यापही शेतकऱ्यांना जे आहेत ते वेंडर सिलेक्शनची जी काही लिस्ट आहे किंवा वेंडर सिलेक्शन म्हणजे जी काही कंपनी आहे ते कंपनी निवडायची आहे, अशी कंपन्या ज्या आहेत त्या कंपन्यांना आपल्याला निवडायचं आहे आता, पण त्यामध्ये कंपनी कुठलीही नाही. मग आता त्यावेळेस सिलेक्शन करतात शेतकरी, त्यावेळेस शेतकऱ्यांना आता जे काही वेंडर आहेत ते वेंडरच अवेलेबल नाही आहेत. मग आता कुठल्या पद्धतीने म्हणजे कधीपर्यंत जे काही वेंडर आहेत ते वेंडर येणार आहेत, तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण याची संपूर्ण माहिती जी आहे ते या लाईव्ह सेशनमध्ये घेणार आहोत. तर पूर्ण लाईव्ह सेशन हा अटेंड करा, आपल्या इतर मित्रांपर्यंत शेअर करा. तुमची जर काही तुमच्या अर्जामधील काही त्रुटी वगैरे असेल तर लगेच कमेंटमध्ये कमेंट करा. तर मित्रांनो, जी काही आता ब काही दिवसापूर्वी शेतकऱ्यांना जे काही वेंडर आले होते, म्हणजे ज्या काही कंपन्या आहेत त्या कंपन्या बऱ्याचशा आल्या होत्या, नऊ दहा कंपन्या आल्या होत्या. त्यामधील काही शेतकऱ्यांनी जो काही कोटा होता त्यामधून सिलेक्शनसुद्धा केलेले आहेत. आत्ता एक जणच लाईव्ह सेशनमध्ये आलेले आहेत, तर मी थोड्याशा थोड्या वेळानंतर लाईव्हमध्ये वाढल्यानंतर पूर्ण माहिती देणार आहे, किंवा हा जो लाईव्ह आहे सेशन तो इतर मित्रांपर्यंत तुमच्या शेअर करा, कारण जेणेकरून अटेंड जास्त लोक होतील. लाईव्ह सेशन आवाज क्लिअर येत असेल तर कमेंट करा. लाईव्ह आणि लाईव्ह सेशनला लाईक करा. अजूनही लाईक कुणी केलेले नाही, लवकरात लवकर लाईक करा. तर मित्रांनो, जे काही वेंडर आहेत ते वेंडर हे लवकरात लवकर आता येणार आहेत. तर सांगतो सांगतो धन्यवाद सर, सांगतो दोन मिनिट, शेअर करा सर.
तर तुमचा जर ऑनलाईन अर्ज झालेला असेल, पेमेंट भरलेली असेल आणि अर्ज जर मंजूर झालेला असेल तर तुम्हाला जे काही वेंडर आहे ते तुमच्या जिल्ह्यामध्ये जर कुठला कोटा अवेलेबल असेल तर लवकरात लवकर जी काही कंपनी आपल्याला अवेलेबल दिसत आहे त्या कंपनीमध्ये सिलेक्शन करून घ्या. कारण जे काही जे काही कंपन्या आहेत त्या कंपन्याकडे बहुतेक तर मटेरियल जे आहे ते स्टॉकमध्ये नाही. जेवढं स्टॉकमध्ये मटेरियल होतं आणि टाईप सरकारसोबत होत्या, म्हणजेच महावितरणसोबत टाईप होती, तोपर्यंत जे काही आपल्याकडे कंपनी आहे, जेवढ्या कंपन्या आहेत तेवढ्या आपल्याला तिथे पब्लिश केल्या होत्या, तेवढा कोटा जो आहे तो आपल्याला दाखवण्यात आला होता. त्यानंतर ज्या काही कंपन्या आहेत त्या कंपन्याचा कोटा संपल्यानंतर अजूनही आपल्याला बरेचसे दिवस झालेले आहेत, पंधरा ते पंधरा दिवस ते महिना पण होऊन गेलेला आहे. आपल्याला अजूनही देखील जे काही कंपन्या आहेत त्या अवेलेबल झालेल्या नाहीत आणि जवळपास आणखीन फेब्रुवारी महिन्याच्या लास्टपर्यंत जे काही कंपन्या आहेत ते बहुतेक पाहायला मिळतील अशी एक कालच्या एका मा महावितरणच्या एका अधिकाऱ्याकडून जी काही माहिती आहे ती आलेली आहे. तर दुसरी काही त्रुटी असेल तर कमेंट करा, त्या त्रुटीचं सांगणार आहे. कंपन्या जवळपास फेब्रुवारी महिन्याच्या लास्टपर्यंत जे आहेत ते सर्व ज्या काही जवळपास दहा ते बारा कंपन्या त्यामध्ये शक्ती येणार आहे का नाही हे कन्फर्म नाही, पण जैन सोलार जी आहे ती कंपनी जी आहे ती मागील त्याला सौर कृषी पंप योजनेमध्ये महावितरण थ्रू ती कंपनी जैन कंपनी जी आहे ती राहणार आहे. पण शक्ती कंपनी जी के वगैरे जे काही पहिल्या कंपन्या होत्या त्या कंपन्यांना अजूनही जे आहे ते टार्गेट जे आहे किंवा त्यांचा जो काही कोटा येतो तो त्यांच्याकडून काही अपडेट आलेली नाही. लाईक करा सर. सर सर्वात बेस्ट कंपनी जी आहे ती तर शक्तीच आहे, परंतु आता मागेल त्याला सौर कृषी पंप योजनेमध्ये शक्ती कंपनी बहुतेक तर ए येणार की नाही हे अजूनही कन्फर्म नाही आहे.
तर सर शक्ती कंपनी ही सर्वात बेस्ट आहे. थोडीशी माझी नेटवर्क इश्यूमुळे हे झाला होतं. तर तुमची चार्टमध्ये काय आहे? टॉप चार्ट बेस्ट कंपनी शक्ती आहे सर. त्याचसोबत जी के सर ही अवी कंपनी आहे जी आपण आता इथे आहे. तीन एच पीचा पंप आहे माझा सर्वात जुना अवी कंपनीचा, जे काही ए व्ही आय कंपनी आहे तिचा आहे. यामध्ये चांगल्या प्रकारचा जो काही आउटपुट आहे पाण्याचा तो देखील यामध्ये चांगला प्रकारचा आहे. त्याचबरोबर सत्तर मीटरच्या हेडमध्ये सुद्धा तुम्ही सात ते आठ नोजल ही कंपनी पाणी देऊ शकते व तीस मीटरचा हेड जर घेतले तर बारा नोजल ते बारा नोजल जवळपास फिरवते. व दुसरी कंपनी म्हणलं तर जी के कंपनी पण एक सर्वात बेस्ट चांगली कंपनी आहे. ओसवाल कंपनी पण आहे. बाकी आताच्या प्रोसेसमध्ये ज्या काही नवीन कंपन्या येत आहेत त्याच सर्वात बेस्ट कंपन्या आहेत, कारण त्यांची जी काही पुढील सर्व्हिस आहे ती बेस्ट राहणार आहे. कारण त्यांच्याकडे जे काही कस्टमर आहेत त्यांना टिकवायचे आहेत. जशा टॉप ब्रँड कंपन्यामधून जे काही म्हणजेच कस्टमर जे टॉप ब्रँडमध्ये आहेत त्या कस्टमरना इकडे आपल्या कंपन्यामध्ये वळवण्यासाठी त्यांची जी सर्व्हिस आहे ती बेस्ट सर्व्हिस राहणार आहे. आणि आता हा कोटा जो आहे तो जवळपास मार्च महिन्या सॉरी फेब्रुवारी महिन्याच्या लास्टपर्यंत तर येणारच आहे, पण त्याही अगोदर येण्याचे चान्सेस आहेत. आणि तुम्ही जर अजूनही पेमेंट केलेली नसेल तर पेमेंट लवकरात लवकर करून घ्यावी, कारण पेमेंट केलेली नसेल तर तुमचा अर्ज मंजूर होणार नाही आणि मंजूर झाल्याशिवाय तुम्हाला वेंडर सिलेक्शनचे ऑप्शन मिळणार नाही. तर लवकरात लवकर जी काही पेमेंट प्रोसेस आहे ती पेमेंट करून घ्या. आणि हे जे काही टेक्चर वगैरे जे काही आहे ते पण बऱ्याचशा कंपन्याचे, शक्ती कंपनीचं तर टेक्चर जे आहे ते थ्री स्टँड टू स्टँड अशा प्रकारचे स्टँडेबल आलेले आहेत. तर धन्यवाद मित्रांनो, आजचा लाईव्ह सेशन इथेच समाप्त करतो.